नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इस्लापूर येथे ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि या ग्रामसभेमध्ये उपस्थित गावातील नागरिकाची उपस्थिती नसल्यामुळे ही ग्रामसभा तहकूब करून सात दिवसाच्या नंतर परत ग्रामसभा घेतली जाणार. परंतु या ग्रामसभेला असू या समोरच्या ग्रामसभेला असू द्या, शंभर नागरिक या सभेमध्ये असेल तरच ग्रामसभा होईल असे कणखरपणे ग्रामविकास अधिकारी यांनी सांगितले. परंतु ग्रामसभेमध्ये एकोणीस विषय हे मांडण्यात येणार होते, परंतु नागरिकाची किंवा लोकांची संख्या नसल्यामुळे ही सभा तहकूब केली. ते समोर पाहू.
सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त हे विषय आम्हाला वरिष्ठ स्तरावरून ऐनवेळी सुचवल्यामुळे आम्ही थोडंसं ठीक आहे, आम्ही मान्य करतो. थोडीफार परिस्थिती झाली नसेल, आम्ही जगजाहीर सांगतो, मग ते मान्य करता असा विषय नाही, पण त्याचं आम्ही नोटिफिकेशन केलंच ना, म्हणजे आम्ही काय डायरेक्ट थोडंच घेतोय सभा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला जिल्हा परिषद पत्र थोडंसं लेट आलेलं आहे. लेटमध्ये आमचे मध्ये सुनावण्या लागल्या, आमच्या बैठका झाल्या, मध्ये घरकुलाचे काम आलं, तुमचं शेतकऱ्याचं थोडंसं शेड्यूल बिझी होता आणि आजचा दिवस आणि मीटिंगचा दिवस मधला सात दिवसाचाच गॅप आहे, ते आम्ही परत एकदा नोटिफिकेशन करून आजची सभा कोरम अभावी तहकूब झाली असं मी अध्यक्षाच्या परवानगीनं जाहीर करतो. आणि येणारी जी सभा आहे काका म्हणल्याप्रमाणे त्याचे नोटिफिकेशनमध्ये नोटीस तर होईलच, पण कंटिन्यू तुमच्या मागणीनुसार म्हणजे सभागृहाच्या मागणीनुसार दोन दिवस आम्ही कंटिन्यू अनाऊन्सिंग करणार. ओके, चला झालं. अजून आता बाकी चर्चा करायसाठी
चला काय आता विषय संपला आता.
आणि परत येणाऱ्या तहकूब सभेमध्ये जे विषय अजेंड्यावर ठेवले तेच विषय घेण्यात येतील, विषय ऍड होणार नाही तहकूब सभेमध्ये.
तुम्ही काय करा, आधी तुमच्या नियमाच्या विषयी आम्हाला सांगा, तुम्हाला आम्ही काय बोलायचं बोलू.
ओके बाबा, काय ओके.
बस.
ग्रामसभेपुढील विषय एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्याबाबत. दोन, वरिष्ठ कार्यालयाकडून आलेले परिपत्रक शासन निर्णय पत्र वाचून दाखविणे. तीन, मागील सहा महिन्यातील जन्म, मृत्यू मृत्यू विवाह नोंदणीचे वाचन करणे. बा चार, बालविवाह रोखण्यासाठी प्रतिज्ञा घेऊन विविध उपक्रम राबवणे. पाच, आमचं गाव आमचा विकास सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस ग्राम विकास आराखडा तयार करणे. सहा, मागील सहा महिन्यात झालेल्या खर्चास मान्यता घेणे व पुढील करावयाच्या कामाचा मान्यता घेणे. सात, माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अभियान अभियान अंतर्गत शासन निर्णयानुसार कामे करणे. आठ, ग्रामनिधीतून पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के हेडच्या खर्चाचा आढावा घेणे. नऊ, सिंगल यूज प्लास्टिकचे उत्पादन, वितरण, विक्री व वापर यांचे बंदीचे कडक कारवाई करणे. दहा, नरेगा अंतर्गत फळबाग, वृक्ष, बांबू लागवडीच्या कामास मान्यता घेण्याबाबत. अकरा, टी बी मुक्त व तंबाखूमुक्त ग्रामपंचायत मोहिमेचे प्रचार प्रसिद्धी करणे. बारा, पंधराव्या वित्त आयोग व दोन हजार चोवीस पंचवीस प्राप्त निधीची माहिती देणे व खर्चास मान्यता. तेरा, फेरफार आकारणी यावर चर्चा व समिती गठीत करणे. चौदा, शंभर टक्के ग्रामपंचायत कराची वसुली करणे, शंभर टक्के कर भरणाऱ्या नागरिकाचा सन्मान करणे. पंधरा, चहाच्या कागदाच्या कपावर बंदी आदेश यावर चर्चा करणे. सोळा, गाव जि गाव तेथे स्मशानभूमी, दफन दफन भूमी चर्चा करणे. सतरा, गाव नकाशाप्रमाणे अतिकृ अतिकृत अतिक्रमित व बंद झालेल्या गाड्या रस्ते, पांदन रस्ते, शेतरस्ते, शिवार रस्ते मोकळे करणे. अठरा, ज्येष्ठ नागरिकांना न सांभाळणाऱ्या कुटुंबांना ग्रामपंचायतीच्या कोणत्याही योजनेचा लाभ न देण्याबाबत. एकोणीस, आयत्या वेळी येणारे विषय अध्यक्षाच्या परवानगीने सादर करणे. अशा प्रकारे हे विषय होते. परंतु ग्रामसभा तहकूब झाल्यामुळे यापुढील ग्रामसभा जे होणार आहे त्यासाठी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व इतर सदस्य यांनी एकत्र येऊन गावातील लोकांना जागृती करून प्रत्येक गल्लीमध्ये मीटिंग घेऊन किंवा सभा घेऊन या लोकांना उपस्थित राहण्यासाठी कशा प्रकारे जागृती करणार याकडे सर्व गावाचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे समोरील येणार होणाऱ्या ग्रामसभेमध्ये खरोखरच गावातील नागरिक ही उपस्थिती किती राहणार याकडे सर्व जिल्ह्याचं लक्ष, तालुक्याचं लक्ष व गावाचं लक्ष लागलेलं आहे. त्याच्यामुळं किनवट तालुक्यामध्ये सर्वश्रेष्ठ ग्रामपंचायत इस्लापूर असल्यामुळं, इस्लापूरचाच असा कारभार असल्यामुळं ते इतर ग्रामपंचायत कसा राहणार? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.